मित्रांनो नमस्कार. काल आपण काय केलं, घड्याळ हा घटक पाहिला आणि त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे एक कधी वाजता, दोन कधी, असं बारापर्यंत पाहिलं. त्यावेळेस आपण एक नियम लावला होता की सेकंद काटा आणि मिनिट काटा बारावर आणि तास काटा ज्या संख्येवर असेल तेवढे वाजलेले असतात. आज त्याच्या पुढचा घटक, मग सव्वा एक कधी वाजता, सव्वा दोन, सव्वा तीन, असं सव्वा बारापर्यंत. आता त्याचा पहिला नियम, सेकंद काटा बारावर, मिनिट काटा तीनवर असल्यावरच सव्वा एक, सव्वा दोन, सव्वा तीन असं सव्वा बारापर्यंत वाजतात. इथं उदाहरण आपण घेतोय. आता बघा, सेकंद काटा बारावर आहे, मिनिट काटा तीनवर आहे आणि हा तास काटा सातच्या थोडासा पुढे आहे, म्हणून सव्वा सात वाजलेत, म्हणून सव्वा सात वाजलेले आहेत. म्हणजे सव्वा सात म्हणजे किती आपल्या भाषेत सात वाजून पंधरा मिनिटं, सात वाजून पंधरा मिनिटं, त्याला सव्वा सात असं म्हणतात. आता याच्या याच्यामध्ये आपण जर पाहिलं, कोणताही घटक घ्या, कोणताही, कितीही वाजून द्या, सव्वा अकरा वाजले. सव्वा अकरा म्हणजे काय, तर हा जो तास काटा आहे तो अकराच्या थोडासा पुढं आणि मिनिट काटा तीनवर आणि सेकंद काटा बारावर, त्यावेळेस वाजणार इथं बघा, हा काटा फिरत फिरत इथे येईल बरोबर, आणि वाजणार सव्वा अकरा. अशाच प्रकारे घड्याळामध्ये ज्यावेळेस सव्वा असतील, इथं सव्वा एक, सव्वा दोन, सव्वा तीन, सव्वा चार, सव्वा पाच, सव्वा सहा, सव्वा सात, सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा, सव्वा अकरा, सव्वा बारा. प्रत्येक वेळेस मिनिट काटा हा जागेवरच राहणार आहे तीनवरच, सेकंद काटा पण बारावरच राहणार आहे, परंतु तास काटा मात्र जी संख्या आहे समजा सातच्या पुढं थोडासा पुढं असणार आहे. अशा प्रकारे आपण घड्याळ शिकताना या गोष्टीचा विचार करायचा आहे. आणि जेवढं तुम्ही या याच्यामध्ये लक्ष द्याल की फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, सेकंद काटा बारावर आणि मिनिट काटा तीनवर, आणि जो तास काटा आहे तो ज्या जी संख्या आहे आपली त्या संख्येच्या थोडासा पुढं असतो. आता उदाहरण बघा, तुम्हाला एक सांगतो सोपं इथं. हो का, हे आपल्याकडं घड्याळ चित्र आहे. आता समजा ह्यात सेकंद काटा नाही आहे उपलब्ध, आता सव्वा एक वाजले आता करायचं आहे, तर हा इथं हा तीनवर काटा घेतलेला आहे आपण आणि आता वाजले सव्वा पाच. इथं बघा, हा कायम काटा इथेच ठेवायचा, सव्वा पाच. त्यानंतर सव्वा आठ मला बघा, बघा हे सव्वा आठ, हा काटा इथेच फक्त फिरतो काय बघा, सव्वा नऊ, इथं सव्वा दहा, सव्वा अकरा, सव्वा बारा, सव्वा एक, सव्वा दोन, त्यानंतर ह्याच्या खालून येणारे सव्वा तीन, इथं डायरेक्ट इथं सव्वा तीन येईल, काटा थोडा पुढे येईल. म्हणजे अशा प्रकारे घड्याळ आपल्याला समजलं पाहिजे. आता पहिल्यांदा पूर्ण संख्या आपण घेतलेली होती, आज सव्वा घेतलेले आहे. आता याच्या पुढच्या घटकामध्ये साडेबारा, सा दीड, अडीच, साडेतीन, साडेचार हे आपण पाहणार आहोत. हा घटक तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे, व्यवस्थित सराव करायचा आहे, म्हणजे तो तुमच्या लक्षात येणार आहे. धन्यवाद.